श्री स्वामी समर्थ. मी राजश्री सूरज जाधव. अ, मी मठामध्ये काल अ, बुधवारी अ, स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या सिद्धमंगल पादुका आहेत त्या सिद्धमंगल पादुकांचं पूजन केलं आणि ते पूजन केल्यानंतर त्याच्या आधी अ, दोन महिने मी एका खूप मोठ्या टेन्शनमध्ये होते. मला डॉक्टरांची खूप मोठी ट्रीटमेंट चालू होती की ज्या ट्रीटमेंटमध्ये मला अ, कॅन्सरची शक्यता सांगितली होती आणि त्या कॅन्सरच्या शक्यतेमध्ये माझी गॅरंटी किती आहे हेही माहिती नव्हतं, कारण का इन्फेक्शन माझं भरपूर स्प्रेड झालं होतं आणि त्याच्यामध्येच आम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत होतो. ट्रीटमेंट्समधनं काही फरक पडत नव्हता आणि नंतर एक लास्ट स्टेजला आम्ही असं पोचलो की आता आपण ट्रीटमेंट घेऊयात आणि जी काही कॅन्सरची टेस्ट आहे ती टेस्ट आपण करूयात. पण त्याच्या आधीच मी एक अ, दोन दिवस आधीच पादुका पूजनसाठी नावनोंदणी करून गेले होते. किती टेन्शन असलं, काही असलं तरी स्वामी ह्या सगळ्यातून बाहेर काढतील हा एक विश्वास होता आणि त्या विश्वासावरती म्हणजे काल पादुका पूजन करायच्या आधीसुद्धा मला अतिशय प्रचंड त्रास होत होता. खूप म्हणजे खूप त्रास होत होता मला की मी ही पूजेला बसू शकेल की नाही, मी ही पूजा करू शकेल की नाही, असे असंख्य प्रश्न माझ्या मनामध्ये होते. आणि जेव्हा मी पूजेला बसले तेव्हा पूजेला बसल्यानंतर मला काहीच त्रास झाला नाही. म्हणजे लिटरली मी जर एक तास बसले तर एक तासामध्ये मला दीड ते दोन लिटर पाणी प्यावं लागत होतं. पण काल पूजेला बसल्यावरती मला थोडीसुद्धा तहान लागली नाही आणि काहीच त्रास झाला नाही. रात्री आम्ही अकरा सव्वा अकरापर्यंत मठामध्ये होतो, काही त्रास झाला नाही. घरी गेल्यावरती मला काहीच त्रास झाला नाही. आणि माझे जे ट्रीटमेंटचे रिपोर्ट आहेत ते अ, शुक्रवारी टेस्ट केली, सोमवारी रिपोर्ट येणार होते, तर सोमवारी रिपोर्ट माझे आले नाही. माझे रिपोर्ट आले आज. आम्ही दोन दिवस झाले रिपोर्टची वाट बघतो की रिपोर्ट काय येतील काय येतील, पण डॉक्टरांना फोन केला तर रिपोर्ट आले नाही. म्हणून आज गेलो, आज रिपोर्ट आले होते आणि आज रिपोर्टमध्ये पूर्णपणे रिपोर्ट निगेटिव्ह आला आणि रिपोर्टमध्ये कुठेच कॅन्सर नाही किंवा कुठेच इन्फेक्शन नाही, इतकं क्लिअर पूर्णपणे रिपोर्ट आला. डॉक्टरसुद्धा शॉक झाला की मला कळत नाही आहे की तुला नक्की एक्झॅक्ट त्रास काय होत होता आणि त्या एक्झॅक्ट त्रासामुळे अ, असं काय झालं, म्हणजे रिपोर्टमध्ये तर कसलीच शक्यता नाही, इन्फेक्शनसुद्धा नाही आहे. म्हणजे स्वा जी मी काल पूजा केली, सिद्धमंगल अ, पादुकांचं जे पूजन केलं, त्या पादुकांचं पूजन करून स्वामी समर्थ महाराजांनी मला हा खूप मोठा प्रसाद दिला. म्हणजे मी आज म्हणेल की हे माझं एक नवीन आयुष्य आहे.
सगळ्यांना सगळ्यांना पूजा.
आम्हाला सगळ्यांनाच हे खूप नवीन आयुष्य आहे. माझ्या पाच वर्षाची मुलगी बघून रोज रात्री मी खूप रडत होते की माझ्या मुलीचं आयुष्य कसं असेल, तिला पुढे काय होईल. पण स्वामी समर्थांनी ह्या सगळ्यात बाहेर काढलं आणि आज या नवीन आयुष्याची माझी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे स्वामी आई का म्हणतात ह्याचा अर्थ आज मला क्लिअर झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही सिद्धमंगल पादुकांचं पूजन करा आणि आवश्यक करा. स्वामी सगळ्यातून बाहेर काढतात आणि नक्कीच बाहेर काढतात ते. श्री स्वामी स्वामी समर्थ.